नमस्कार मित्रांनो, मी आज आला आहे वरती, मी आला आहे आज फिरायला. तर तुम्ही इकडचा नजारा बघू शकता, किती सुंदर दिसतोय, किती छान वाटतोय इकडे नजारा. इकडे जंगल होते, सुरुवात केले आहे, काम चालू आहे. तर आता तुम्ही नजारा बघू शकता, किती छान वाटतंय, एकदम छान नजारा वाटतोय. हे बघा, महालक्ष्मीचे जवळ आम्ही आले आहे. आता तिकडेच आम्ही सुद्धा जाणार आहे. महालक्ष्मीचे डोंगर आहे तिथेच जाणार आहे. तर तुम्ही सुपर हायवेला इकडनं शॉर्टकट चिंचले वरून असे जाणार आहे आम्ही. तर हे बघा, ऊन भरपूर आहे, त्याचे वरती हे व्हिडिओ चांगला वाटत नाही, पण तरी मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो सुपर हायवेचा नजारा कसे वाटतो ते कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. कालपर्यंत भरपूर पाऊस होता, आज आज पाऊस नाही आहे, आज ऊन आहे. फिरायला आलो. नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता सुपर हायवेचा नजारा. तुम्हाला मी आता दाखवतो एक एक चांगलाच नजारा. परत पूर्ण डोंगर दोन्ही बाजूंना कोसळलेला डोंगर आणि तिकडनं सुपर हायवे
पूर्ण डोंगर दोना दोन्ही बाजूने तोडलेले आहेत. योगेश योगेश, एक मन डोंगर तोडल्यामुळे झाड बघा, झाडाची हालत बघा असं सांग, ते दाखव, तिकडे जाऊन दाखव.
गेले आहे, ती तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. झाडाची झाडाची हालत बघा एक मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी, तुम्हाला झाडाची हालत पण दाखवतो कशी काय केली आहे ती नाही. आणि बघू शकतो तुम्ही, हा बघा नजारा, सुपर हायवेचा नजारा काय भारी वाटतोय मित्रांनो. आज आम्ही आले आहे महालक्ष्मीचे पुढे आले आहेत. हे बघा इकडे, हा तर पहिला भरपूर मोठा डोंगर होता. अजून काम मोठे मोठे ढग आलेत.
निघा रे. अरे महालक्ष्मीला जावा नवा.
तिकडे काम चाललं आहे, सुपर हायवेचे काम चालू आहे. तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो मी. तिकडे भरपूर इकडनं दिसतोय,
तोडलेला आहे आणि इकडनं सगळी माती माती टाकतात इकडनं.
तोडलेलं आहे आणि तोड अजून तर तोडायचे काम भरपूर बाकी आहे, ते तुम्हाला दाखवतो मी.
काम बाकी असेल थोडं कमी काम होईल. घर. हो, पण ते बाकी दाखव.
तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, इकडे डोंगर खणायचं काम चालू आहे, म्हणजे डोंगर तोडायचं काम चालू आहे. आणि तिथपर्यंतच हा डोंगर झालेला आहे. आता पूर्ण तो जेव्हा तोडला जाईल तेव्हाच तो काम चालू होईल. बघा तुम्ही, तिकडे पूर्ण ब्रिज बनवायचे काम चालू आहे, म्हणजे दगडाचे करण्याचे काम चालू आहे. ते इथूनच आपण इथे इथून पुढे जाऊ शकलो असतो, परंतु जाणार नाही, कारण आपण नंतर कधीतरी तर चालू काय पण
चालू ते
आपण बघूया नंतर इथून पुढे जाण्याचा प्रयत्न करूया, कारण अजून पाऊस चालू असल्यामुळे पुढे रस्ता कसा आहे हे आम्हालाही माहीत नाही. तर आम्ही इथेपर्यंत तो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, भरभरून सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, नक्की करा.
बघा बघा, महालक्ष्मीचा डोंगर बघा तुम्ही, इकडून सॉरी तर खूपच सुंदर दिसतोय तो. इथे फोटो काढूया आपण.